दापोडी आणि खडकी जो ब्रिज आहे, जुना मुंबई पुणे रोड, खड दापोडीकडून या ठिकाणी खडकी आणि पुण्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या मधोमध एक ट्रक थांबलेला आहे. ट्रकचं काहीतरी घोटाळा झालेला आहे. ट्रकचं जे काही घोटाळा झालेलं आहे ते दुरुस्तीचं जे काम आहे ते काम या ठिकाणी मधोमध ट्रक उभे आहे आणि मधोमधच या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू आहे. याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. या ठिकाणी वाहतूक विभागाचं देखील कोणी दिसत नाही. ट्रक मधोमध उभा राहून रस्त्याच्या एकदम हायवेवरती मध्ये दुरुस्तीचं काम चालू आहे. एकदम घातक पद्धतीने हे काम चालू आहे. इथं अपघात होण्याचा देखील या ठिकाणी प्रसंग उद्भवू शकतो, परंतु याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. आपण पाहतोय ट्रक मधोमध उभा आहे आणि या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू आहे. आपण पाहतोय या ठिकाणी pimpri Chinchwad हायवेकडून येणारा हा जो ट्रक आहे, पुण्याकडं जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरती या ठिकाणी ट्रकचं जे काही दुरुस्तीचं काम आहे मधोमध या ठिकाणी चालू आहे. ट्रॅफिकला अडथळा होतोय, प्रचंड गर्दी या ठिकाणी आणि दुरुस्तीचं काम चालू आहे. वाहतूक विभाग किंवा संबंधित प्रशासनाचं याकडं दुर्लक्ष आहे. या ठिकाणी अपघात होऊ शकतो, ट्रॅफिकला अडथळा निर्माण होऊ शकतोय.
मागून पण त्यांनी काय लावलेलं नाही का साईन बोर्ड वगैरे?
या ठिकाणी ह्या ट्रकचं काम चालू असताना आजूबाजूला सुरक्षेच्या दृष्टीने काही साईन बोर्ड लावलेले नाही आहेत किंवा आजूबाजूला काही देखील सुरक्षेच्या दृष्टीने इथं लावलेलं दिसत नाही. आपण पाहतोय जुना मुंबई पुणे रोड पिंपरी चिंचवडमधील हा हायवे pimpri Chinchwad शहराकडून वाहतूक प्रामुख्यानं पुणे शहराकडे खडकीवरून जात असताना या ठिकाणी ट्रक थांबलेला आहे. या ट्रकचा काहीतरी घोटाळा झाला आहे, पण हे दुरुस्तीचं काम अगदी हायवेच्या मधोमध चाललंय. सुरक्षेच्या दृष्टीने देखील या ठिकाणी आजूबाजूला काहीही लावलेलं दिसत नाही. त्यामुळं प्रचंड संख्येमध्ये जाणारी वाहनं वाहतुकीला अडथळा तर होतोयच, पण इथं धोका निर्माण होऊ शकतो. सुरक्षेच्या दृष्टीने आजूबाजूला दगडं किंवा काही साईन बोर्ड वगैरे लावलेलं नाही आणि दुरुस्तीचं काम मधोमध चालू आहे. प्रशासनाचं देखील या ठिकाणी दुर्लक्ष आहे. अपघात होऊ शकतो. जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण असा या ठिकाणी प्रश्न उद्भवतोय.
किंवा इकडे वरून शॉप त्यांनी चुकीच्या पद्धतीने
या ठिकाणी काम चालू असताना ऑइल सांडलेलं आहे प्रचंड संख्येत. ही जर गाडी काम करून पुढे निघून गेली तर या ठिकाणी विविध वाहनं या ठिकाणी घसरून पडू शकतायत. आपण पाहतोय की कशा पद्धतीने धोकेदायक पद्धतीने या ठिकाणी गाडीचं काम चालू आहे. प्रचंड संख्येमध्ये वाहतूक चालू आहे, वाहतुकीला अडथळा होतोय देखील संबंधित प्रशासनाचं इकडे दुर्लक्ष आहे. आपण पाहतोय काम चालू असताना प्रचंड संख्येत हायवेवरती ऑइल सांडलेलं आहे.
दिवसा ठीक आहे, आता परिस्थिती बेकार झाली आहे.
या ठिकाणी sangava न्यूजच्या प्रतिनिधीनं पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाला सांगितल्यानंतर या ठिकाणी आता बॅरिकेड लावण्याचं काम चालू आहे. परंतु दुपारी दोन वाजता जर या ठिकाणी ट्रक बंद झालेला आहे आणि या ठिकाणी दिवसा ढवळ्या जर का काम चालू आहे तर दोन ते साडेसहा एवढा कालखंड या ठिकाणी बिनधास्तपणे रस्त्याच्या हायवेच्या मधोमध काम चालू होतं. मग पोलीस प्रशासनाने याकडं दुर्लक्ष का केलं, डोळे झाक का केले? न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी सांगितल्यानंतरच आपली हालचाल चालू होते का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. हा जो ट्रक थांबलेला आहे या ट्रकचं दुपारी दोन वाजल्यापासून काम चालू आहे असं या ठिकाणी वाहतूक पोलिसाकडून कळालेलं आहे. तरी देखील याच्यावर कारवाई का केली गेली नाही हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आत्ता आम्ही या ठिकाणी वाहतूक पोलिसांचे संपर्क साधल्यानंतर ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आत्ता सध्या हा जो मालक आहे त्या मालकाला त्यांनी बोलवून घेतलंय. परंतु प्रश्न हा आहे की दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी जे काही काम चालू होतं आणि जेव्हा न्यूज चॅनलवाले किंवा सामान्य नागरिक पोलीस प्रशासनाच्या लक्षात आणून देतात, निदर्शनात आणून दिलायत देत आहेत, तेव्हा या ठिकाणी पोलीस प्रशासन वाहतूक विभागाचं येतं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी काम बंद होतं आहे. परंतु दुपारी दोन वाजल्यापासून इथं काम चालू होतं ते आता साडेसहा वाजता जेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिलं आहे तेव्हा त्यांचा माणूस येतो. याचाच अर्थ या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या मूकसंमतीने या ठिकाणी काम चालू होतं का, असा सामान्य नागरिकांचा थेट सवाल आहे. विविध नागरिक समस्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा sangava.